नमस्कार. अनेक जण सेंद्रिय शेती करतात किंवा त्यांना करायची इच्छा असते.
हो, अगदी.
पण मग एक प्रश्न येतोच की ठीक आहे, आपण करतोय सेंद्रिय पद्धतीने, पण मग हे वेगळं प्रमाणपत्र कशाला पाहिजे?
बरोबर आहे. म्हणजे ओळखीच्या शेतकऱ्याकडून घेताना आपण विश्वास ठेवतोच.
हो ना, पण विचार करा, जेव्हा माल मोठ्या बाजारात न्यायचा असतो, शहरात किंवा अगदी परदेशात पाठवायचा असेल,
तेव्हा खरेदीदाराला काय खात्री? तो तर आपल्याला ओळखत नाही.
अगदी. तिथे मग या सेंद्रिय प्रमाणपत्राची गरज लागते. तर आज आपण याच प्रमाणपत्राच्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत.
हो, आणि यासाठी आपण मनोहर शेटे यांच्या Soil2Body YouTube चॅनलवरील माहितीचा आधार घेतला आहे.
तर मग सुरुवात कशी करायची? समजा मला हे प्रमाणपत्र हवंय, तर पहिलं पाऊल काय?
तर बघा, भारताचा एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे NPOP, म्हणजे National Programme for Organic Production.
Okay.
या NPOP अंतर्गत काही संस्थांना हे प्रमाणपत्र द्यायचे अधिकार दिलेले आहेत.
अच्छा, म्हणजे सरकारी मान्यताप्राप्त संस्था.
हो, त्यांची यादी आपल्याला soil2body.comवर किंवा सरकारच्या APEDAच्या वेबसाईटवर सहज मिळते, संपर्क तपशिलांसह.
मग त्यांच्याशी संपर्क साधायचा?
अगदी. त्यांच्यापैकी कोणाशीही संपर्क साधा, त्यांच्याकडून अर्ज मागवा आणि तो भरून पाठवून द्यायचा.
ठीक आहे. अर्ज तर पाठवला, पण इथून पुढे खरी प्रक्रिया सुरू होते, बरोबर?
हो.
काय होतं मग?
हो, बरोबर. तुमचा अर्ज मिळाला की ती संस्था तुमच्या शेताची तपासणी,
म्हणजे काय म्हणतात त्याला?
ऑडिट करण्याची वेळ ठरवते.
ते स्वतः येतात शेतावर?
हो, त्यांचे प्रतिनिधी प्रत्यक्ष शेताला भेट देतात. मग ते काही कागदपत्र पाहतात.
जसं की?
महत्वाचं म्हणजे जमिनीचा 7/12 उतारा. यातून त्यांना जमिनीची मालकी आणि तिचा पूर्वीचा वापर कळतो.
म्हणजे आधी काय पिकवत होता वगैरे?
अच्छा, आणि सध्या तुम्ही काय वापरताय शेतात, कोणती खतं, कोणती औषधं, याची पण चौकशी होते.
हां, म्हणजे आधीच्या वापराचा पण संबंध असतो.
हो, नक्कीच असतो. समजा तुमची जमीन आधीपासून पडीक असेल, म्हणजे व्हर्जिन लँड, ज्यावर कधीच रासायनिक खतं किंवा औषधं वापरली गेली नाहीयेत, तर मग तपासणी झाली की लगेच, म्हणजे पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला संपूर्ण सेंद्रिय म्हणजे फुल्ली ऑर्गॅनिक प्रमाणपत्र मिळू शकतं.
तर अरे वा, पण असं क्वचितच होत असेल ना? बहुतेक ठिकाणी आधी रासायनिक शेती झालेली असू शकते. मग काय?
अगदी बरोबर. जर आधी रासायनिक शेती झाली असेल तर लगेच संपूर्ण सेंद्रिय नाही मिळत.
मग?
मग पहिल्या वर्षी जे प्रमाणपत्र मिळतं त्यावर शिक्का असतो, रूपांतरण वर्ष 1, म्हणजे कन्व्हर्जन इयर 1.
अच्छा, रूपांतरण वर्ष 1, याचा अर्थ काय होतो नक्की?
याचा अर्थ असा की तुम्ही आता रासायनिक खतं आणि औषधं वापरणं बंद केलं आहे, पण कदाचित जमिनीमध्ये अजूनही त्यांचे अंश असू शकतात.
हां, म्हणजे जमिनीला शुद्ध व्हायला वेळ द्यावा लागतो.
बरोबर.
मग दुसऱ्या वर्षी प्रमाणपत्रावर रूपांतरण वर्ष 2 असं लिहिलेलं येतं.
आणि मग तिसऱ्या वर्षी?
आणि मग तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला संपूर्ण सेंद्रिय प्रमाणपत्र मिळायला सुरुवात होते. म्हणजे साधारण 2 वर्षांचा हा रूपांतरण काळ असतो.
ठीक आहे. पण मग ह्या रूपांतरण काळात जे पीक येतं त्याचं काय करायचं? त्याला काही किंमत मिळते का?
हा महत्वाचा मुद्दा आहे. ह्या रूपांतरण काळातल्या उत्पादनाला सुद्धा बाजारात चांगला भाव मिळतो.
खरंच? पारंपरिक मालापेक्षा जास्त?
हो, कारण खरेदीदारांना माहीत असतं की निदान आता तरी यात रासायनिक खतं किंवा औषधं वापरलेली नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याला लगेच फायदा सुरू होतो.
अरे वा, ही चांगली गोष्ट आहे. आता दुसरा एक मुद्दा असतो तो म्हणजे कागदपत्रांचा. विशेषतः ती शेत डायरी. लोकांना जरा किचकट वाटते ती.
अजिबात नाही. उलटं ती शेतकऱ्याच्याच फायद्याची आहे असं मी म्हणेन.
कसं काय?
अहो, त्यात काय लिहायचंय? रोज शेतात काय काम केलं, कोणतं बी वापरलं, कोणतं सेंद्रिय खत टाकलं, मजुरी किती दिली, पाणी कधी दिलं. अगदी सोपं आहे.
अच्छा.
आणि शेवटी उत्पन्न किती निघालं, कितीला विकलं, या सगळ्या नोंदी ठेवल्या की तपासणी करणाऱ्यांना पुरावा मिळतो.
आणि स्वतःला पण हिशोब राहतो, बरोबर.
अगदी. स्वतःच्या खर्चाचा, उत्पन्नाचा ताळेबंद लागतो. पुढच्या वर्षी काय करायचं याचं नियोजन सोपं होतं.
आणि हे सगळं इंग्रजीतच करावं लागतं का? म्हणजे अर्ज किंवा डायरी?
नाही नाही, तशी काही सक्ती नसते. तुम्ही तुमच्या स्थानिक भाषेत म्हणजे मराठीत सुद्धा लिहू शकता.
<laughs> बरं झालं. भाषेची अडचण नाही म्हणजे.
हो, तपासणी अधिकारी सहसा स्थानिकच असतात किंवा भाषांतराची सोय असते, त्यामुळे ती अडचण येत नाही. ही डायरी म्हणजे खरं तर शेतकऱ्याचा प्रामाणिक प्रयत्नांचा आरसा आहे.
हे प्रमाणपत्र मिळालं की झालं, की ते दरवर्षी रिन्यू वगैरे करावं लागतं?
नाही, ते एका वर्षासाठीच वैध असतं.
हां.
दरवर्षी त्याचं नूतनीकरण म्हणजे रिन्युअल करावं लागतं.
अच्छा, दरवर्षी? मग पुन्हा सगळी प्रक्रिया?
हो, पुन्हा अर्ज करायचा, पुन्हा तपासणी होते, गेल्या वर्षीची शेत डायरी दाखवावी लागते आणि पुढच्या वर्षाचं एक अंदाजित नियोजन म्हणजे एक रफ प्लॅन द्यावा लागतो.
ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं केलं, प्रमाणपत्र मिळालं, याचा बाजारात नक्की फायदा काय?
फायदे आहेत की. एक म्हणजे तुमचं नाव, तुमच्या उत्पादनाची माहिती त्या प्रमाणन संस्थेच्या वेबसाईटवर येते.
म्हणजे एक ओळख तयार होते.
हो, पण त्याहून महत्वाचं म्हणजे केंद्र सरकारने एक वेबसाईट सुरू केली आहे, jaivikbharat.com.
jaivikbharat.com. हे काय आहे?
हे एक ऑनलाईन पोर्टल आहे जिथे फक्त प्रमाणित सेंद्रिय उत्पादकच आपली नोंदणी करू शकतात.
अच्छा, म्हणजे इथे नोंदणी करायला हे सेंद्रिय प्रमाणपत्र लागतंच.
अगदी, ते अनिवार्य आहे. आणि या पोर्टलमुळे काय होतं?
काय होतं?
देशभरातले किंवा अगदी परदेशातले खरेदीदार सुद्धा थेट तुमच्याशी संपर्क साधू शकतात.
अरे वा, म्हणजे थेट ग्राहक मिळतो.
हो, कारण त्यांना खात्री असते की इथला माल हा प्रमाणित सेंद्रिय आहे.
त्यामुळे हे प्रमाणपत्र म्हणजे नुसता कागद नाहीये.
तर ती एक प्रकारे विश्वासार्हता आहे आणि नवीन बाजारपेठ उघडणारी किल्ली आहे.
अगदी बरोबर. तर थोडक्यात सांगायचं तर सेंद्रिय प्रमाणपत्राची गरज ही विश्वासासाठी आहे, विशेषतः जेव्हा आपण मोठ्या बाजारात जातो. प्रक्रिया काय? तर अधिकृत संस्थेशी संपर्क साधा, तपासणी होऊ द्या, गरज असेल तर रूपांतरण काळ पूर्ण करा.
शेत डायरी व्यवस्थित ठेवणं महत्वाचं.
हो, आणि दरवर्षी नूतनीकरण करणं आणि मग जैविक भारतसारख्या प्लॅटफॉर्मवरून थेट ग्राहक मिळवा, ही झाली प्रक्रिया.
हो.
पण एक विचार मनात येतोच की केवळ बाजारापुरतं न पाहता ही जी सगळी प्रक्रिया आहे, तपासणी, नोंदी ठेवणं, नियमांचं पालन करणं, याचा शेतकऱ्याच्या स्वतःच्या शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोनावर, त्याच्या जमिनीशी असलेल्या नात्यावर काही खोलवर परिणाम होत असेल का? म्हणजे फक्त रसायनं टाळण्यापलीकडे यात आणखी काही अर्थ दडला असेल का?